SatyaKetu मराठी, आवाज सत्याचा.
परभणीच्या RTO कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक प्रीतम पवार यांनी गंगाखेड शहरातील The Royal Academy of Defence या सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रास आज सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान मोटार वाहन निरीक्षक प्रीतम पवार यांनी अकॅडमीतील विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत सैन्य व पोलीस भरतीसाठी आवश्यक असलेल्या शिस्त, मेहनत, आत्मविश्वास आणि सातत्याचे महत्त्व अत्यंत प्रभावी शब्दांत विशद केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ध्येय निश्चित ठेवा, मेहनतीला पर्याय नाही आणि अपयशातूनच यशाची वाट तयार होते, असे प्रेरणादायी विचार त्यांनी मांडले. याप्रसंगी अकॅडमीचे संचालक कचरे सर यांच्या हस्ते मोटार वाहन निरीक्षक प्रीतम पवार यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास अकॅडमीतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी लक्ष्मण गरड चालक आणि उद्धव गरड चालक हे देखील उपस्थित होते. सैन्य व पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही भेट अत्यंत प्रेरणादायी आणि मार्गदर्शक ठरली आहे. प्रतिनिधी प्रेम सावंत, SatyaKetu मराठी न्यूज, गंगाखेड.